अभिष्टचिंतन सोहळा. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा माजी आमदार माननीय श्रीयुत अशोकराव शंकरराव काळे साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा तसेच 300 कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता माननीय नामदार उपमुख्यमंत्री श्रीयुत अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्रीयुत राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, अहमदनगर. प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्रीयुत शंकररावजी गडाख, माजी आमदार माननीय श्रीयुत भानुदासजी मुरकुटे, माजी आमदार श्रीयुत नरेंद्रजी घुले पाटील, आमदार माननीय श्रीयुत माणिकरावजी कोकाटे, माजी आमदार श्रीयुत चंद्रशेखर घुले पाटील, आमदार माननीय श्री किशोरजी दराडे, आमदार माननीय डॉक्टर श्री किरणजी लहामटे, आमदार माननीय श्री संग्रामजी जगताप. निमंत्रक आशुतोष अशोकराव काळे, सदस्य, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ, महाराष्ट्र राज्य. ठिकाण कर्मवीर मैदान, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतमनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.